वाईट कामं करणाऱ्या लोकांसोबत हा येशू वेळ का घालवतो याचं धार्मिक पुढाऱ्यांना आश्चर्य वाटत असे. म्हणून येशूने त्यांना देवाच्या प्रीतीची एक गोष्ट सांगितली. ती गोष्ट अशी होती. एका मनुष्याला दोन मुलं होती. त्यापैकी धाकट्या मुलानं मालमत्तेचा जो वाटा वडील मेल्यानंतर त्याला मिळणार होता तो आधीच मागितला. वडिलांना दुःख झालं, परंतु त्यांनी आपल्या सर्व मालमत्तेचा अर्धा वाटा त्या धाकट्या मुलाला देऊन टाकला. तो मुलगा दूर देशी निघून गेला. त्यानं तो सर्व पैसा उधळून टाकला. त्यानंतर तिथं दुष्काळ पडला आणि त्यामुळे तिथं डुकरांना चारा टाकण्याचं काम तो करू लागला. डुकरांचा चारा आपल्याला देखील खाता आला असता तर बरं झालं असतं, असं आता त्याला वाटू लागलं. माझ्या वडिलांच्या नोकर चाकरांची स्थिती माझ्यापेक्षा किती चांगली आहे, असा विचार त्याने केला. मी पुन्हा घरी जाईन आणि मी माझ्या वडिलांविरुद्ध आणि देवाविरुद्ध पाप केलं आहे असं कबूल करेन. कदाचित माझे वडील मला त्यांच्या एका नोकरासारखं ठेवून घेतील. तो धाकटा मुलगा घरी परत गेला. घरापासून तो दूरच होता तेव्हा त्याचे वडील धावत त्याच्याकडे गेले आणि त्याला मिठी मारली. मी तुमचा मुलगा होण्याच्या योग्यतेचा नाही, असं त्यानं त्याच्या वडिलांना सांगितलं. माझ्या मुलासाठी सर्वोत्तम पोशाख आणा, वडिलांनी त्यांच्या नोकरांना सांगितलं. त्याच्या बोटात अंगठी घाला, पोसलेला वासरू कापून मेजवानी द्या. माझा मुलगा हरवला होता, परंतु आता तो सापडला आहे. या उत्सवाबद्दल ऐकून थोरल्या मुलाला मात्र राग आला. त्यानं नाराजी व्यक्त केली. हे काही बरं नाही. मी एवढ्या विश्वासूपणे काम करतो आणि मला काहीच मिळत नाही. हा तर पैसे उधळतो आणि त्याच्यासाठी मेजवानी दिली जाते. जे काही माझं आहे ते तर तुझंच आहे, वडिलांनी उत्तर दिलं. तुझा भाऊ मेला होता, परंतु तो आता जिवंत झाला आहे. तो हरवला होता, परंतु तो सापडला आहे. तर मग आपण उत्सवाशिवाय दुसरं काय करू शकतो?